नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीतील अजितदादांची दुसऱ्यांदा जाहीर सभा रद्द. संभाजीराव झेंडे यांचा अजितदादांकडून करेक्ट कार्यक्रम. माजी सनदी अधिकारी व पुरंदर हवेली मतदारसंघातील उमेदवार संभाजीराव झेंडे यांच्या प्रचारासाठी दिलेली वेळ व दोन वेळा रद्द करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संभाजीराव झेंडे यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. या अगोदरच अजितदादा पवार यांनी पुरंदर हवेलीत कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार हे प्रसारमाध्यमांना सांगितले होते. उच्च शिक्षित, प्रशासकीय सेवेत ऐशारामात साहेबी थाटात आयुष्य काढलेल्या संभाजीराव झेंडेंना राजकारणाचे वेड लागले, आमदारकीचे स्वप्न पडले व बरोबर 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या चक्रव्यूहात ते सापडले. अर्धवट राजकीय ज्ञान असल्याने त्यांना राजकीय खेळीच समजले नाही. राजकारण कशाशी खातात ते आता त्यांना चांगलेच समजले आहे. परंतु आता वेळ निघून गेली आहे. परतीचे दोर कापले आहेत. संभाजीराव झेंडे यांनी शरद पवार व सुप्रिया सुळे यांना ऐन निवडणुकीत वाऱ्यावर सोडून अजितदादांकडे जाऊन त्यांच्याकडून AB form आणला व आता अजितदादांकडून ते तोंडघशी पडले आहेत. संभाजीराव झेंडे यांच्या उमेदवारांनी एक मात्र फायदा झाला, अनेक कार्यकर्त्यांची चंगळ झाली. निवडणुकीत चुरस निर्माण होऊन काळा पैसा बाहेर आला. मटणाच्या खानावळी, ढाबे, वाईन शॉप जोरात चालले. त्यांची उच्चांकी विक्री झाली. मोकळ्या पाकिटांना भाव आला व अनेक वर्षे बंद पाकिटात असलेला पैसाही बाहेर आला. संभाजीराव झेंडे यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सोमवारी 18 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजता नाईलाजाने महाविजय संकल्प सभा ठेवली आहे. या सभेसाठी त्यांनी स्वतःच निमंत्रण दिले असून एकाही पक्षाच्या पुढाऱ्याचे, पदाधिकाऱ्याचे नाव त्यांनी निमंत्रणात छापलेले नाही, टाकलेले नाही. यावरून त्यांचा वैचारिक गोंधळ अद्याप संपलेला दिसत नाही हेच स्पष्ट होते. निवडणूक अपक्ष लढवायची का शेतकरी कामगार पक्षाकडून लढवायची, शरद पवार साहेबांकडून लढवायची की अजितदादा पवार साहेबांकडून लढवायची, हा तत्वशून्य संघर्ष त्यांच्या मनात अद्याप कायम आहे हेच यावरून स्पष्ट होते.
सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या विरुद्ध प्रचार करून त्यांनी त्यांना पाडण्यासाठी तन मन धनाने संभाजीराव झेंडे यांनी प्रयत्न केले, प्रचार केला व त्याच पक्षाचे तिकीट घेताना संभाजीराव झेंडे यांनी व त्यांच्या विरोधी पक्षाचे तिकीट घेताना संभाजीराव झेंडे यांनी हजार वेळा विचार करण्याची गरज होती. यावरून त्यांची वैचारिक दिवाळखोरीच सिद्ध झाली आहे. दोरसोड प्रवृत्तीने संभाजीराव झेंडेंच्या उमेदवारीचा फज्जा उडाला असून चेष्टाचा विषय झाला आहे. धन्यवाद.